देवशयनी आषाढी एकादशी निमित्त सर्व मायमाऊलींना मंगलमय शुभेच्छा. ज्यांचा हक्क त्यालाच पांडुरंगाचा कौल. पाच वर्षांपूर्वी आषाढीला पांडुरंगाची पूजा करण्याचा हक्क हिरावून घेतला, पण खऱ्या भक्तांच्या श्रद्धेला कोणी रोखू शकलं नाही. त्यांचा पांडुरंगावरचा विश्वास अबाधित राहिला आणि आज पुन्हा त्याच भक्ताने त्याच पंढरीत आषाढी एकादशीला सन्मानाने पांडुरंगाची पूजा केली. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार देवेंद्रदादा कोठे आणि आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
केंद्रातील मोदी सरकारने अकरा वर्षांमध्ये लोकहिताची खूप कामे केली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य शासन जनतेसाठी मेहनत करीत आहे. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवा, योजनांचा लाभ न मिळालेल्यांना लाभासाठी मदत करा, अशा सूचना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिल्या. तसेच आगामी महापालिका निवडणुकीत महापालिकेवर पुन्हा कमळ फुलले पाहिजे, यासाठी एकजुटीने कामाला लागा, बूथ यंत्रणा सक्षम करून मतदारांच्या घरापर्यंत पोहोचावे, असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. आषाढी एकादशी निमित्त सोलापूरच्या दौऱ्यावर आलेल्या मंत्री महाजन यांनी शासकीय विश्रामगृहात अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी वाडिया हॉस्पिटलला भेट दिली आणि तेथून ते पोटपाडी चौकातील भाजप कार्यालयात पोहोचले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, चेतनसिंह केदार सावंत, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, मनीष देशमुख, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेविका मेनका राठोड, अश्विनी चव्हाण, माजी नगरसेवक नारायण बनसोडे आदी उपस्थित होते. स्थानिक आमदार उपस्थित नसल्याने या बैठकीला पदाधिकारी कार्यकर्त्यांची अपेक्षित गर्दी नव्हती. पक्षाचे कॅबिनेट मंत्री सोलापूर दौऱ्यावर आलेले असताना देखील भाजपचे अनेक माजी नगरसेवक पक्षाच्या बैठकीत दिसले नाहीत. गिरीश महाजन यांनी शुक्रवारी पोटपाडे चौकातील भाजप कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळी उपस्थित पन्नास ते साठ जणांनी त्यांनी आगामी निवडणुकीच्या दृष्टीने धडे दिले. या बैठकीवेळी तत्कालीन शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह अनेक जण गैरहजर होते. याशिवाय अधिवेशन सुरू असल्याने आमदारही विधानसभेत होते. त्यांची अनुपस्थिती यावेळी जाणवली.